ही कोथिंबीरीची वडी पाहू शकता किती मस्त झाली आहे. आतून हलकी पोकळ तर वरून मस्त कुरकुरीत आहे. आणि आज आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ वापरलेलं नाही, ज्वारीचं पीठ वापरून ही वडी बनवली आहे, तरीसुद्धा खायला अतिशय खमंग रुचकर लागते.
नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण खमंग खुसखुशीत कोथिंबीरीची वडी बनवतोय. या वडीमध्ये आज आपण बेसनाचा अजिबात वापर करणार नाही, त्यामुळे ज्यांना बेसन चालत नाही ते ही वडी आरामात खाऊ शकतात. तर लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात.
दोन जुडी कोथिंबीर बाजारातून आणल्यानंतर मी ती स्वच्छ धुवून घेतली, नंतर कपड्यावर घालून सुकून घेतली आणि निवडून झाल्यावर ज्या कवळ्या काड्या आहेत त्या घेतल्या, जाड काड्या घेतलेल्या नाहीत. आता चिरून घ्यायची आहे, तर सुरीने किंवा वेळीने तुम्ही चिरून घेऊ शकता. आता या कोथिंबीरीच्या वडीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. तर साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, एक चमचा धणेपूड आणि छोटा एक चमचा जिरे घेतले आहेत. हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी वाटण तयार करून घेतलं आहे. फार जाड ठेवायचं नाही, अगदी बारीक केलेलं आहे. कोथिंबीर मी सगळी चिरून घेतली होती, तर अशा पद्धतीने चिरलेली आहे आणि साधारण दोन कप एवढी कोथिंबीर आहे. यामध्ये आता एक कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वडी छान कुरकुरीत होते. आणि पाव कप आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला जाड रवा फिरून घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट, एक चमचा तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूया. पाव चमचा हिंग आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर एकदम बारीक चिरायची गरज नाही, थोडीशी मध्यम मी चिरली होती, म्हणजे पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होते आणि खाताना त्याची चव पण छान लागते. तर आता सगळं मी मिक्स करून घेतलं आहे. पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी जसं लागेल तसं थोडं थोडं घालूया आणि हे पीठ आपल्याला फार सैल किंवा फार घट्ट भिजवायचं नाही, नरम गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी थोडं थोडं पाणी घालून इथे पीठ भिजवून घेतलंय. छान असं मिश्रण तयार झालं आहे.
छान असं दोन्ही हाताने दाबून दाबून मळून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित सगळं एकत्र होतं. आपण यामध्ये बारीक रवा घातलाय, त्यामुळे घट्ट पीठ ठेवायचं नाही, कारण थोड्या वेळाने तो रवा फुलून येतो. तर आता छान असा सॉफ्ट गोळा तयार झालाय. एकदम पाहिजे तसं आपलं पीठ तयार झालेलं आहे. शेवटी हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. आणि या पिठाचे आता दोन भाग करून घ्यायचेत आणि हातावर घेऊन हा गोळा चांगला मळून घ्यायचा आणि नंतर त्याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. तर इथे मी आता एक रोल तयार करून घेतलाय, दुसरा पण असाच तयार करून घेऊया. तर आधी याला गोल गोल फिरवून चांगला आकार देऊन घ्यायचा आणि मग असा रोल करून घ्यायचा. तर दुसरा रोलसुद्धा गोल गोल फिरून मी छान तयार करून घेतलाय. तर दोन्ही रोल आपले तयार आहेत. आता ज्या प्लेटमध्ये आपण हे रोल स्टीम करून घेणार आहोत त्याला चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचंय. तर साधारण एक चमचा मी तेल घातलंय, सगळीकडे ते पसरून घेऊया. तेल लावलं म्हणजे हे रोल प्लेटला चिकटत नाहीत, स्टीम झाल्यावर अगदी सहज निघून येतात. आपण पीठ भिजवत होतो तेव्हाच मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घालून ते आधीच गरम करायला ठेवायचंय, म्हणजे रोल तयार झाले की पटकन आपल्याला यामध्ये प्लेट ठेवता येते. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. ही रोलची प्लेट या कुकरमध्ये ठेवूया. झाकण लावायचंय आणि मीडियम फ्लेमवर आता साधारण वीस मिनिट हे रोल स्टीम करून घेऊया. तर आता साधारण वीस मिनिट झाली आहेत. हे रोल थोडेसे फुगले पण आहेत. तर यामध्ये सुरी घालून पाहायची आहे. तर सुरी एकदम साफ आली आहे, म्हणजेच आपले रोल पाहिजे तसे स्टीम झालेले आहेत. आता ही प्लेट आपण एका स्टँडवर ठेवूया. खालून पण हवा लागल्यामुळे हे रोल अगदी पटकन थंड होतात आणि पूर्ण थंड झाल्यावरच कट करायचं आहे. सुरीला मी तेल लावून घेतलंय, म्हणजे याच्या वड्या अगदी साफ निघून येतात. आणि आता कट करून घेऊया. तर फार मोठीही नाही आणि फार छोटीही नाही अशी वडी मी कट करून घेतली आहे. तर एकदम साफ निघाली आहे, तुम्ही बघू शकता, आणि दिसायला पण छान दिसतीये. आणखी एक मी तुम्हाला कट करून दाखवते. तर सुरी आतपर्यंत व्यवस्थित घालायची. तर आपली ही वडी पण एकदम छान निघाली आहे. अशाच पद्धतीने आता सगळ्या वड्या कट करून घेऊया.
इथे मी आता सगळ्या वड्या कट करून घेतल्या आहेत. अगदी या अशा खायला सुद्धा छान लागतात किंवा तुम्ही थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून घेऊ शकता, पण मी आज तळून घेणार आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं, आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये या वड्या सोडायच्या आहेत. तर एका वेळेस सुरुवातीला मी तीनच सोडल्या आहेत. सुरुवातीला कमी सोडायच्या म्हणजे तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. आणि मीडियम फ्लेमवर या तळून घेऊया. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आणि फार कमीही नाही. आणि अधूनमधून याला उलटसुलट करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. तर उलटसुलट करून मी ही तळून घेतली आहे, एकदम दिसायला मस्त दिसतीये. तर आता तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. रंग पण छान आलाय आणि मस्त कुरकुरीत झालेली आहे. आणखी तीन वड्या मी या तेलामध्ये सोडल्या आहेत, या पण मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर अधूनमधून उलटसुलट करायचं आणि दोन्ही बाजूने छान अशी तळून झाली की मग काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आता सगळ्या वड्या तळून घेऊया. इथे मी आता सगळ्या कोथिंबीरीच्या वड्या तळून घेतल्या आहेत. दिसायला खूप मस्त दिसतायत आणि खायला पण तेवढ्याच भारी लागतात. एक आपण तोडून पाहूया. तर छान कुरकुरीत झाली आहे. तर याला आपण आपलं महाराष्ट्रीयन स्टार्टरसुद्धा म्हणू शकतो. तर अशी ही कोथिंबीरीची वडी करायला खूप साधी सोपी आहे आणि आज आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ पण वापरलेलं नाही तरीसुद्धा एकदम मस्त झाली आहे. कुठेच तुटलेली नाही किंवा फाटलेली नाही, एकदम व्यवस्थित वड्या तयार झाल्या आहेत आणि तळल्या पण छान गेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने ही वडी अवश्य करून पहा. बेसन घातलेलं नसलं तरी खायला खूप खमंग लागते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.